स्वागत okay. हिंगणगाव खुर्द तालुका परंडा येथील रंगनाथ दिगंबर डोरले यांचे परंडा तहसील येथे बेमुदत उपोषण रंगनाथ डोरले यांची मुलगी श्रष्टी वय पंधरा वर्ष सहा महिने हिचे गणेश पांडुरंग गायकवाड याने बा दिनांक रोजी अपहरण केल्याप्रकरणी अंबी पोलिसात तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी अपहरण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल होऊन तीन महिने झाले मात्र अंबी पोलिसांनी आरोपींना अद्याप के अटक केलेली नाही अंबी पोलीस आरोपीला अटक करण्यास टाळाटाळ करीत असल्याने पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्याकडे दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी लेखी अर्ज देऊन आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे तीन महिने उलटूनही आरोपीस अटक करण्यात आली नसल्याने आज दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस पासून बेमुदत उपोषण चालू आहे पहा मुलीच्या वडिलांची प्रतिक्रिया बर काय तुम्ही किती पोलिसाकडे आम्ही काय म्हणले सापडा नाही आरोग्य सापडा नाही असं जायचं हॅलपटी काढायचं बरं आता तुमची मागणी काय काय मागणी काय त्याच्या आई वडिलाला असं कोरोना घेऊन आरोग्य करावं आणि सहकार्य करते त्याला बी आठ टाकावं असं माझं म्हणणे कोरोना जबाब देऊन पूर्वनी जवाब घेऊन त्याच्या आई वडिलांना आरोपी करा मागणी त्याच्यासाठी तुम्ही बेमुद्दत उपोषण सुरू केलं बेमुदत उपोषण चालू केलं जर आठ दिवसात जर नाही लावलं काय तर समजा आत्मदान करून घ्या आता सध्या तुम्ही बेमुदत उपोषण सुरू केलंय आणि या बेमुद्दत उपोषणातून जरी मार्ग नाही निघाला निघाला आणि आरोपीला अटक नाही केली किंवा त्याच्या त्यांना सहकार्य करणं त्याच्या आई जर आरोपी नाही केलं तर तुम्ही पुढच्या आठवड्यात आत्मदान करणार आहात असं तुम्ही अर्ज दिलेलं दिले आहे दिले की आत्मदान करणार बरं आंबी पोलिसाकडून काय तुम्हाला या उपोषणाबद्दल काय सहकार्य मिळालं का नाही आठ दिवसात म्हणतात चार दिवसात आणू सह करता येत नाही म्हणतात आई वडिला आणि सहकार्य करणार कुणाला आठ दिवसात आणू म्हणतात आरोपीला आता किती महिने झाले साडेतीन महिने झाले काय तुम्हाला काय म्हणायचं शेवटला माझं म्हणणं असं आरोपी जर नाही सापडला तर त्याच्या आईवडील आणि सहकार्य करणार अना आरोपी सापडेपर्यंत हा सध्या कुठे काय तपास लागलेला नाही का पुण्याला आहे असं एक वेळेस जाऊन मग पुण्यात आहे का आरोपीचा कॉन्टॅक्ट चालू आहे का चालू आहे त्या शेगालच तू करमावसर चालू आहे तेवढा तरी एक माहिती गावातला बाकी त्या आरोपीचं कोणाचं फोनवर कॉन्टॅक्ट चालू काय माहिती मिळाली होती तुम्हाला दुसरी एक होते हसुनी लांडे ती एक चालू होतं कॉन्टॅक्ट त्याचं पण तिने बी माहीत नाही म्हणते आता म्हणजे त्या आरोपीचं त्याची नातेवाईकाशी रोज फोनवर बोलणं चालू चालू पोलिसांनी त्यांच्याकडे काय चौकशी केली का चौकशी केली म्हणतात मी हां पण माहित नाही म्हणतात त्यांना माहित नाही म्हणते आता तुम्ही किती दिवस उपोषण करणार आहे का बेमुदत आहे बेमुदत आणि आरोपी सापडेपर्यंत बेमुदतच म्हणायचं आठ दिवसांनी नाही ऐकलं तर समजा आत्मदहन करून घेणार म्हणजे जोपर्यंत आरोपी अटक करत तोपर्यंत तोपर्यंत तुम्ही उपोषण सोडणार नाही